देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतला. कांदा आणि बासमती तांदळासाठीचा किमान निर्यात मूल्य काढून टाकले आहे. त्यामुळे निर्यात खुल्या मार्गाने शेतकऱ्यांना करता येणार आहे. त्यानं शेतकऱ्यांच्या कांद्याला वाढीव दर मिळणार आहे. या निर्णयाचा सिन्नर तालुका भाजपाच्या वतीनं सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या निर्णयानं सिन्नर तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी देखील समाधान झाल्याचं दिसत आहे. कांदा आणि बासमती तांदळाच्या निर्यातीबाबत मोदी सरकारचा मोठा निर्णय. मोदी सरकारनं शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे, ज्यामुळं शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळाला आहे. सरकारनं कांदा आणि बासमती तांदळासाठी असलेले किमान निर्यात मूल्य मिनिमम एक्सपोर्ट प्राइस काढून टाकलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचं निर्यात मार्ग खुल्या पद्धतीनं उपलब्ध होतील आणि त्यांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील मागणीचा अधिक फायदा मिळू शकेल. कांद्याच्या किमान निर्यात मूल्याचा निर्णय मागे घेण्यात आला आहे, ज्यामुळे शेतकरी आता थेट परदेशात कांदा निर्यात करू शकतील. याआधी सरकारनं कांद्याच्या दरातील अस्थिरतेला आळा घालण्यासाठी निर्यात मर्यादित केली होती, ज्यामुळे देशांतर्गत किमती नियंत्रित राहतील. मात्र यामुळे अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला चांगला भाव मिळत नव्हता. आता मोदी सरकारच्या निर्णयामुळे कांदा निर्यात सोपी झाली आहे. विशेषतः कांद्याची मोठी मागणी असलेल्या खाडी आणि आशियाई देशांमध्ये याचा मोठा फायदा होणार आहे. बासमती तांदळावरील किमान निर्यात मूल्य काढून टाकल्यामुळे तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांना देखील लाभ मिळेल. या निर्णयाचा एकूण परिणाम म्हणून भारतीय शेतकरी आता जागतिक स्तरावर स्पर्धा करू शकतील आणि त्यांना त्यांच्या उत्पादनाची योग्य किंमत मिळेल. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. सध्या कांद्याच्या दरात वाढ होताना दिसत आहे. महाराष्ट्रात कांद्याचे दर रोज नवी नवे विक्रम करत आहेत. राज्यात कांद्याचे भाव चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचले आहेत. पंचवीस जून रोजी नागपूरच्या रामटेक मंडईत केवळ कांद्याला विक्रमी किमान चार हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. बाजारात कांद्याची आवकही कमी झाली आहे, त्यामुळे दरात वाढ होत आहे. पिंपळगाव बाजारात कांद्याचा किमान भाव दोन हजार सातशे रुपये तर कमाल दर सतराशे. कांद्याच्या वाढत्या दरामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा मिळत आहे. कांदा आणि बासमती तांदळाचं किमान निर्यात मूल्य हटवले. विधानसभा निवडणुकीपूर्वी मोदी सरकारचा शेतकऱ्यांना दिलासा. मिनिमम एक्सपोर्ट प्राइस हटवल्यामुळे कांद्याच्या निर्यातीचा मार्ग मोकळा झाला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा आंतरराष्ट्रीय स्तरावर लाभ होईल. त्यामुळे सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीत बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीनं भाजपाचे नाशिक जिल्हाध्यक्ष सुनील बच्चा, व सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मार्केट यार्ड येथे जमा होऊन तेथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक व सभापती यांना मोदींनी घेतलेल्या निर्णयाची सविस्तर माहिती देण्यात आली. पंतप्रधान मोदी साहेब यांनी वीस टक्के निर्यात शुल्क माफ केल्यानं शेतकऱ्यांना चांगला फायदा झाला असून त्यांच्या कांद्याचे भाव पन्नास रुपयेपर्यंत गेले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकरी सन्मान करण्यासाठी हा निर्णय घेतल्यानं सर्वांनी या निर्णयाचे पेढे वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी काही शेतकऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत केले. या प्रसंगी सरचिटणीस शरद कासार, भाजप ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, सविता कोठुरकर, देवयानी वाघ, सजन सांगळे, प्रियंका द्विवेदी, प्रकाश दबंगे, रामदास भोर, भास्कर पाटोळे, नारायण घोटेकर, पंडित कांबळे, रघुनाथ गोळेसर, जयश्री गोळेसर, धनंजय भागवत, शिवाजी वेलचाळे, भागवत महाराज, सुभाष करपे, शरद जाधव, बाबूशेठ लड्डा, विष्णू सानप आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते. एस एन न्यूज साठी समाधान आव्हाड.
आपला देश हा आपला देश हा शेतकरी आहे आणि महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन हे दोन्ही पण आपल्या हिताचे निर्णय घेतात. मोदीजींनी कांदा, कापूस, त्याच्यानंतर सोयाबीन या बऱ्याच मालांवरचा निशुल्क कमी केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना असेच कायमच मोदीजी पाठिंबा देतील म्हणून जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोदी साहेबांनी जो आता जो निर्णय घेतला आहे हा शेतकऱ्यांचा एकदम हिताचा आहे. इथून पुढे बी त्यांनी असाच निर्णय राहू अशी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आम्ही सर्व तुमच्या बी जे पीच्या पाठीशी उभे आहोत, सतत उभे. एवढं निष्पन्न तळागाळातलं पाहणारं मोदीजींसारखा नेता परत नाही आहे आपल्याकडं. अशा माणसामागं उभं राहणं गरजेचं आहे.
मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय शेतकऱ्याच्या हिताचा आहे. सगळे शेतकरी आज आनंदी झाले आहेत का चांगला निर्णय घेतला त्याबद्दल आपलं पंतप्रधानांचं अभिनंदन करतो सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने.
आज सिन्नर येथे शेतकरी सन्मान या कार्यक्रमासाठी प्रथम उपस्थिती लावणारे आणि कोणतीही गोष्ट मार्गी लावणारे असे आमचे लाडके जिल्हा अध्यक्ष माननीय सुनीलजी बच्चाव सर हे सिन्नर येथे आलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी सन्मान हा एक कार्यक्रम पण म्हणता येईल आणि शेतकऱ्यांच्या समस्या कशा सोडवल्या जातील हे निवेदन आदरणीय सभापती माननीय गाडे तात्यांना देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सरांचं खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन आहे आणि या शेतकरी सन्मान या छोट्या अशा कार्यक्रमासाठी अतिशय जास्त संख्येने उपस्थित असलेले सगळे सिन्नर शहर आणि आजूबाजूचे जेवढे खेडे आहेत यातील शेतकरी सगळे उपस्थित झालेले आहे आणि कांद्याचा लिलाव काहीही समस्या असतील ते निवेदनसुद्धा आम्ही इथं माननीय सभापतींना गाडेतात्यांना दिलेलं आहे. त्यासाठी आमच्या जिल्हाध्यक्षांचं जेवढं कौतुक करावं, कार्यकर्त्यांचं जेवढं कर्तुक कौतुक करावं, ज्येष्ठ नेत्यांचंही जेवढं कौतुक करावं, कारण ही शाबासकी आम्हाला वरूनच माननीय आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांकडूनच मिळालेली आहे.
माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाच्या बळीराजासाठी अतिशय महत्त्वाचा आणि एकदम पारदर्शी निर्णय घेतला आहे. सोयाबीन, कपाशी आणि कांदा या पिकासाठी अतिशय मनमोकळेपणाने निर्णय घेऊन या बळीराजाला एक प्रकारे चांगल्या प्रकारे न्याय दिला आहे. आणि अशाच प्रकारे कधीही कांदा या पिकासाठी कधीही निर्यात बंदी करू नये अशी मी प्रशासनाकडे आणि आमच्या अध्यक्षांकडे मागणी करतो. यांनी हा आपला निर्णय पुढे केंद्राकडे पाठवावा अशी मी सर्व शेतकऱ्यांमार्फत आणि व्यापारी वर्गामार्फत विनंती करतो. <clears throat> आणि या कांदा व्यापाऱ्यावरील ही टांगती तलवार कधीही राहणार नाही असा शासनाने कायम निर्णय घेऊन व्यापार हा व्यापारी निर्मळपणाने करील आणि त्या व्यापाऱ्यामध्ये व्यापाऱ्यावर कधीही संकट येणार नाही असा एक ठोस निर्णय घेऊन केंद्राने कधीही कांद्यावर निर्यात बंदी आणू नये अशी मी कळकळीची आणि आग्रहाची विनंती करतो.
सिन्नर मार्केट कमिटीमध्ये अतिशय उत्साहाचं असं वातावरण आहे. या उत्साहाच्या वातावरणामध्ये आज आपण बघतोय की शेतकऱ्यांमध्ये आनंद व्यक्त केला जातोय. शेतकऱ्यांनी माननीय मोदीजींचे, केंद्र सरकारचे आभार व्यक्त केलेले आहे आणि त्यांनी अभिनंदन सुद्धा केलेले आहे. आज लिलाव सुरू झालेला आहे आणि या लिलावामध्ये अतिशय मोठ्या दरामध्ये वाढ झालेली आहे आणि शेतकरी पंचेचाळीसशे जास्तीत जास्त पंचेचाळीसशेचा भाव सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि पुढे सुद्धा हा अशाच पद्धतीने शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असणार आहे. मी माननीय मोदीजींचं, केंद्र सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि शेतकऱ्यांच्या या सन्मानाप्रती मी नतमस्तक होऊन त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.